पंडित जवाहरलाल नेहरू यांना फिरोज गांधी यांच्याशी इंदिरा गांधींचा विवाह होणार ही गोष्टच मान्य नव्हती. खरं तर जातीपातीचा हा विषय नव्हता, कारण त्यांच्या बहिणींनी देखील आंतरजातीय विवाह केले होते. दोन्ही बहिणींच्या लग्नाला त्यांनी अजिबात विरोध केला नव्हता, कारण दोघींचेही पती ऑक्सफर्डमधून शिक्षण घेऊन आले होते व त्यांचे घराणेही समृद्ध आणि उच्च प्रतीचे होते. यावरून इंदिराजींचे हे लग्न मान्य नसण्याचे कारण लक्षात येते. तसे फिरोज गांधी हे सर्वसामान्य कुटुंबातील होते. त्यांनी कोणत्याही नामांकित विद्यापीठाची पदवी घेतली नव्हती. ना त्यांना चांगली नोकरी होती, ना चांगले उत्पन्नाचे साधन होते. इंदिरा गांधींच्या जीवनावरील बऱ्याच पुस्तकांमध्ये फिरोज गांधी हे अतिशय स्पष्ट व मोठ्याने बोलणारे होते असा उल्लेख आढळतो. तसे नेहरू घराण्यातील सर्वच जण शांत स्वभावाचे व कमी बोलणारे होते. खरे तर वडील म्हणून जवाहरलाल नेहरू हे त्यांच्या जागी योग्य होते. त्यांना कोणत्याही परिस्थितीत आपली मुलगी इंदिरा हिला गमवायचे नव्हते. ज्यावेळी कमला नेहरूंची तब्येत अत्यंत नाजूक होती, त्यावेळी फिरोज गांधी आणि इंदिराजी त्यांच्यासोबतच होते. त्यावेळी कमला नेहरूंना देखील फिरोज गांधींविषयी विश्वास नव्हता. जेव्हा इंदिराजींनी प्रथम आपल्या आत्याला फिरोज गांधीशी लग्न करण्याची परवानगी मागितली, तेव्हा त्यांची आत्या कृष्णा यांनी इंदिराजींना थांबण्यास सांगितले. आणखी काही मुलांशी भेटण्याचा सल्ला दिला. त्यावेळी इंदिराजी आपल्या आत्यावर देखील भडकल्या होत्या. अशा प्रकारे इंदिराजींनी त्यावेळी आपल्या लग्नासाठी घरच्यांचा सर्वांचा सल्ला मागितला, परंतु कोणीही त्यावेळी त्यांना लग्नासाठी अनुमती दिली नव्हती. त्यावेळी त्यांना असे सांगण्यात आले की फिरोज गांधीसोबत तुझे मैत्रीचे संबंध तू ठेव, पण लग्न काही करू नकोस. त्यावेळी इंदिराजींना तो आपला आणि फिरोज गांधींचा अपमान वाटला. एकीकडे नेहरू कुटुंबात इंदिरा यांच्या लग्नाबाबतच्या चर्चा सुरू होत्या, तर दुसरीकडे एका वृत्तपत्रात त्यावेळी इंदिराजी व फिरोज गांधी यांची एंगेजमेंट झाल्याची हेडलाईन छापून आली होती. त्यावेळी त्या हेडलाईनवर ऑब्जेक्शन घेऊन पंडित नेहरूंनी एक निर्णय जाहीर केला. त्यात त्यांनी, मी इंदिरा व फिरोज यांच्या लग्नाला दुजोरा दिला आहे आणि हा निर्णय मी मनापासून स्वीकारत आहे. महात्मा गांधींनी देखील या दोघांना आशीर्वाद दिले आहेत असे त्यात लिहिण्यात आले. गांधीजी त्यांच्या एका पुस्तकात लिहितात की त्यावेळी मी या विवाहाला मंजुरी दिली असतानाही काही लोक मात्र याविषयी रागात आहेत. पुढे अलाहाबादच्या आनंद भवनाबाहेर बऱ्याच लोकांनी लग्नाविरुद्ध आंदोलन केल्याचे म्हटले जाते. तसेच माध्यमांवर देखील याविषयी उलटसुलट चर्चा होत होत्या. हे लग्न व्हावे म्हणून आपले आडनाव देखील गांधीजींनी फिरोज यांना दिले होते. म्हणजेच यावरून स्पष्ट होते की गांधींचा या लग्नाला विरोध नव्हता.
काही जण आनंद भवनाबाहेर निदर्शने करत होती, तर काहींनी आनंद भवनात अभिनंदनाच्या तार देखील केल्या होत्या. तेव्हा माध्यमांमध्ये या लग्नावर बरीच चर्चा सुरू होती. एकदा लग्नानंतर एका मुलाखतीत सांगताना इंदिराजी म्हणाल्या होत्या की संपूर्ण भारत देश आमच्या लग्नाच्या विरोधात आहे. असं चित्र त्यावेळी संपूर्ण देशात तयार झालं होतं. त्यानंतर पंडितांच्या सल्ल्याने इंदिराजींच्या लग्नाचा शुभमुहूर्त ठरला, तो म्हणजे 26 मार्च. हा अतिशय शुभ दिवस होता, कारण त्या दिवशी रामनवमी होती. लग्नादिवशी सकाळी 9 वाजता वधूवर हे परंपरागत खादीच्या पोशाखात होते. आनंद भवनाच्या बाहेरील भागात मंडप घालून लग्न समारंभाचे आयोजन केले गेले होते. हिंदू परंपरेनुसार हा लग्न समारंभ पार पडला. काही लेखकांनी आपल्या पुस्तकात लिहिले आहे की संपूर्ण विवाह सोहळा 2 तास चालला. अशा प्रकारे इंदिराजी व फिरोज गांधींनी अग्नीच्या भोवती 7 फेऱ्या मारून सप्तपदी पूर्ण केली व तेथे उपस्थित लोकांनी त्यांच्यावर फुलांचा वर्षाव केला. सामान्यतः भारतीय विवाहात आपल्या घरातून निघताना मुलगी सासरी जाताना रडते, मात्र इंदिराजी लग्नात बिलकुल रडल्या नव्हत्या. जवाहरलाल नेहरू यांचे डोळे मात्र पाणवले होते. अनेक महत्त्वाच्या व्यक्ती या लग्नाला उपस्थित राहिल्याचे सांगितले जाते. महात्मा गांधीजी मात्र या लग्नाला उपस्थित राहू शकले नाहीत, कारण ते परदेश दौऱ्यावर होते. लग्नानंतर काही दिवसात ते अलाहाबादला नवदाम्पत्यांना शुभेच्छा देण्यासाठी गेले होते.